महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन तसेच अमित ठाकरे, जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील, जिल्हाध्यक्ष राज पाटील, शहर अध्यक्ष धीरज तायडे, शहर अध्यक्ष गौरव बांते यांच्या मार्गदर्शनाखाली नवनियुक्त महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना जिल्हाध्यक्षपदी शरयू पाजणकर तसेच नवनियुक्त महिला सेना शहर अध्यक्षपदी Amravati राखी रहाटे यांनी जबाबदारी स्वीकारली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विचार सध्याच्या महाराष्ट्राला अधिक उंचीवर घेऊन जाण्यासाठी अतिशय पूरक असल्याने यामध्ये काम करण्यासाठी संधी मिळत असल्यामुळे पक्षाचे त्यांनी आभार मानले. पक्षाचे ध्येय व धोरण अंगीकृत करून पक्षाला विचारधारेवर सदैव चालण्याचा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला. नागपूर येथे झालेल्या महिला मेळाव्यामध्ये महिला सेना अध्यक्षपदी रीता गुप्ता यांच्याकडून नियुक्तीपत्र देऊन सदर नियुक्त करण्यात आली व पुढील कामगिरीसाठी शुभेच्छा सुद्धा रीता गुप्ता यांच्याकडून देण्यात आली. यांनी इरविन चौक येथील मनसे कार्यालय या ठिकाणी पप्पू पाटील यांच्या हस्ते नवनियुक्त महिला सेना जिल्हाध्यक्ष व शहर अध्यक्ष यांचा सत्कार करून यापुढील पक्षांच्या वाटचालीचा निर्धार भक्कमपणे सर्व पदाधिकारी समवेत करण्याचा मानस व्यक्त केला. त्यावेळी शहर अध्यक्ष धीरज तायडे, जनहित शहर संघटक प्रवीण डांगे, वाहतूक सेना जिल्हा संघटक रावेल गिरी, जनहित शहर संघटक बबलू आठवले, राज्य कार्यकारिणी सदस्य सुशील पाचघरे, प्रसिद्धी प्रमुख पवन सावरकर, जिल्हा कामगार सेना सरचिटणीस विकी थेटे, भावेश निंबोरकर, निखिल रहाटे, स्वप्नील पाजणकर उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.